आपण बघतोय शिवाई बांधण विरुद्ध रोहा हा मॅच टाय ब्रेकरवरती म्हणजे 5-5 रेडवरती सामना सुरू होतोय.
16-16.
16-16 अशा गुणफलकावरती हा सामना टाय झाला होता आणि त्यानंतर 5 रेडचा मॅच सुरू होतोय. बघा, शिवाई बांधण अलिबाग तालुक्यामधला संघ, तर रोहा आपण बघतोय रोहा तालुक्यामधून संघ आहे. या दोन्ही संघामधला हा मॅच टायमध्ये सुटलाय आणि 5 रेडचा सामना आता मात्र सुरू होईल. आतापर्यंत या स्पर्धेमधला आता चौथा सामना टाय ब्रेकरवरती सुटलेला आपण बघतोय. 3-1 असं गुणफलक क्रीडांगण क्रमांक 1 वरती उरण विरुद्ध धेरंड अशी लढत आपण पाहतोय. जर्सी नंबर 1 परिधान केलेला जो उरण संघाचा रेडर त्रिशूल रेडवरून रिक्त हाताने परतला. भारत पाटील मात्र कोर्टवरती आपण बघतोय. 3-1 असा गुणफलक. तिसरी रेड भारत पाटील अजून आतापर्यंत गुणाच्या प्रतीक्षेत. दोन रेड अगदी खाली, एक वेळा बाद झाला होता. भारतची तिसरी रेड. पाच डिफेन्स डीप मध्ये रेड करावी लागेल. खोलवर रेड आहे. डाईव्ह फसला होता मात्र शुभम फलक आपण बघतोय जेथे उरण 3 गुणांवरती आहे, मरीदेवी धेरंड 2 गुणांवरती आपण पाहतोय. अत्यंत जबरदस्त. तर क्रीडांगण क्रमांक 2 वरती 2-1 5-5 रेडचा मॅच आपण तिकडे पाहतोय. 3-1 बघा, रोहा संघ 5 रेडच्या मॅच मध्ये 3-1 असा आगेकूच करताना पाहतोय. प्रतीक गावंड रेडवरती असेल. अगदी लहान वयापासून कबड्डीच्या क्षेत्रामध्ये आपलं नाव कमवणारा प्रतीक गावंड आपल्या संघासाठी काय करणार?
एक बार देखील सर खूप अतिशय अटीतटीचा खेळ देखील आपण पाहतो. तिसऱ्या खेळाडूपटू त्या ठिकाणी उरण संघाच्या प्रांगणामध्ये आपला खेळ करत असताना आपण पाहतो. निश्चितपणे दोनही संघ एक नामांकित संघ असल्या कारणानं तिथे प्रश्न मात्र निर्माण झाला की नेमका कोणता संघ या ठिकाणी विजयास पात्र ठरणार. आपण पाहतो मयूर कदम, खूप मोठा खेळाचा अनुभव या ठिकाणी आपण प्रो कबड्डीच्या धर्तीवर किंवा प्रो कबड्डीच या ठिकाणी बघतोय आणि या प्रो कबड्डीचा एक जास्तीत जास्त अनुभव असणारा खेळाडू रायगड जिल्ह्यातील म्हणजेच मयूर कदम आहे. गेले 2-3 सत्रांमध्ये त्या ठिकाणी आपण ह्या प्रो कबड्डी स्टार म्हणून त्या ठिकाणी बघतोय. एक मध्यरक्षकाच्या भूमिकेमध्ये असणारा मयूर कदम मात्र इथे त्याला गारद केलं जातं, त्याला मात्र चॅलेंजला चीट केला जातोय, अर्थात आपल्या जाळ्यामध्ये अडकवलं जातोय ते म्हणजेच मरीदेवी या संघाच्या खेळाडूंच्या माध्यमातून. पुन्हा एकदा ऋत्विक म्हणजे हरणाचा कपडा ज्याच्या पायामध्ये नेहमीच आपल्याला पाहायला मिळतो. ऋत्विकला पकड करणं हे फार कठीण काम असतं, हे अनेक खेळाडू त्या ठिकाणी जाणत असतात.
क्रीडांगण क्रमांक 2 वरती 4-4 समसमान गुणांवरती आता सामना सुरू झाला आहे. 16-16 वरती आता 4-4 मध्ये आहे. अगदी टफ मॅच, रोमांचक मॅच, काट्याची टक्कर. रोहा विरुद्ध पाहतो तिकडे अप्रतिम पुश करण्याचा प्रयत्न. या मॅच मध्ये टर्निंग पॉइंट ठरणार का? ही रेड सुपर रेड होणार का? जल्लोष चालू आहे तिकडे. क्रीडांगण क्रमांक 2 वरती आपण पाहतोय किती पॉइंट देतात पंच त्या ठिकाणी. 1, 2, 3, 4, 4 पॉइंटची रेड, सुपर रेड.
मैदान क्रमांक 1 वर आपण पाहतोय अतिशय अटीतटीचा खेळ मात्र ऋत्विक मात्र त्या ठिकाणी बाद झाला. दोनही संघ हे तुल्यबल असल्या कारणाने त्या ठिकाणी दोनही संघांमध्ये अशी रस्सीखेच तर असणारच. कधी इकडे तर कधी तिकडे. अनुभवाचा फायदा हा दोनही संघांना त्या ठिकाणी आपण होत असताना पाहतोय. कारण मित्रांनो, मनासारखे दिवस येण्यासाठी मनाविरुद्ध देखील काही दिवस काढावेच लागतात. देहाने टाकल्यावर कधीच मिळत नसतं, म्हणून इथे प्रयत्न तर करावेच लागणार आहेत. एक प्रतिष्ठेचा खेळ आहे आणि आता मात्र एक आव्हानात्मक खेळी आपण खेळतोय, ती म्हणजेच क्वार्टर फायनलमध्ये. आव्हानात्मक खेळी अशासाठी म्हणेन, कारण इथे जो संघ विजयी होणार आहे ना, तो अर्थातच या स्पर्धेतील रोख 50,000चा मानकरी ठरणार. प्रश्न, कारण एका गुणासाठी सुद्धा एवढी रोख रक्कम जाऊ शकते. हे देखील तितकंच महत्वाचं आहे.
पुन्हा एकदा भारत पाटीलला डिफेन्स झालाय. भारत पाटीलला तिसऱ्या